उद्या हा कार्यक्रम शहीद स्मारक स्मारक समा, अनावरणचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे या ठिकाणी भारत मातेसाठी शहीद झालेल्या वीर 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 जवानांच्या माता आणि पत्नी यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून ब्रिगेडियर रसल डिसोजा साहेब व सर्व कर्नल या दर्जाचे सर्व सैन्या सैन्य दलातील अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून हा अत्यंत दिमागदार सोहळा या ठिकाणी आपण बार्शीमध्ये आयोजित केलेला आहे किमान माझ्या माहितीप्रमाणे जे काही माहिती घेतलेली आहे एक अडीच ते तीन हजार सर्व सैन्यामध्ये काम केलेले सर्व माजी सैनिक व सध्याचे सैनिक या ठिकाणी येतील अशी अपेक्षा या ठिकाणी आम्ही केलेली आहे आणि एक दर्जेदार असा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे या कार्यक्रमाला आणि या देखण्या कार्यक्रमाला कारण आपण पाहतो की आपण ज्यांच्या जीवावरती सुरक्षित आहोत अशा या सैनिक बांधवांचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे या ठिकाणी जे शहीद स्मारक आहे माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये तालुकावरती एवढ्या दर्जेदार असंच या ठिकाणी बार्शीमध्ये एकमेव असं हे शहीद स्मारक झालेलं आहे आणि या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं अशी या ठिकाणी मी बार्शीकरांना आपल्या माध्यमातून नम्रतेची विनंती करतो